हॅलो फ्रेंड, मी Jayshri Bhalerao माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते. आज आपण चक्कूच्या बागामध्ये येईल आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा.
अरे चक्कू कुठं गायब झाले? दिसा ना मला चक्कू रे.
आणि चला तर आता मी तुम्हाला आता चक्कू दाखवणार आहे.
हम्म.
बघू शकता तुम्ही किती छान छान चक्कू आहे आणि चक्कू तोडलेले आहे, म्हणजे मोठाले मोठाले चक्कू आहे ते पूर्ण तोडलेले आहे, तोडून झालेले आहे पूर्ण. आता कॅरेटमध्ये भरायचे काम चालू आहे. आपलं कॅरेट एक भरलेलं आहे, दोन कॅरेट झालेले आहे भरून, आता तिसरं कॅरेट भरायचं काम चालू आहे.
हे इथं आमच्या इथं काम करणारे
आणि आपले पूर्ण चक्कू तोडून झालेले आहे
हाजरीनी बाई लावेली या.
आणि खूप छान छान गावाकडचे वातावरण आहे
हाजरीनी आमची इथं कामाला पेर तोडायला लावेले, हे चक्कू तोडायला तोडायला लावेले, सॉरी.
आणि पूर्ण चक्कू गोळा करून झालेले आहे. आता कॅरेटमध्ये भरायचे काम चालू आहे. ओ बाळा, आता पूर्ण चक्कू भरून झालेले आहे, आता भरायचे काम चालू आहे.
आता चक्कू तोडून झालेली आहे. आता चक्कू भरायचे काम चालू आहे.
आणि हे ना घरी गेल्यानंतर आपल्याला निवडायचे आहेत, जे छोटा माल आणि जो मोठा माल, तीन टाईप माल असतो ह्याच्यामध्ये, आणि तो आपल्याला निवडायचा आहे.
ज्यांना कोणी कोणाला चक्कू खायचे असले त्यांनी या आणि गोड गोड चक्कू खा.
डायरेक्ट मा मार्केटला देता देत्या.
गोड गोड चक्कू
आणि आपल्याला छोटा तीनच तीन याच्यातले एक छोटा आणि एक मध्यम आणि एकदम छोटा असं तीन ठिकाणी आपल्याला निवडावं असतो.
बघू शकता तुम्ही किती छान छान चक्कू आलेले आहेत.
आणि मी आलेले आहे गावी. गावाकडची छान छान व्हिडिओ तुम्हाला टाकणार आहे. जर आवडले तर एक लाईक करा, सबस्क्रायबर करा, छान छान कमेंट करा.
आपले चक्कू तोडून झालेले आहे, आता भरायचे काम चालू आहे.
आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा कमेंटमध्ये. आणि चक्कू पण खायला या तुम्ही पण गावाकडे.
इकडं पाहो दर्शिक,
आणि आता आपले चक्कू पूर्ण भरून झालेले आहे, बघू शकता तुम्ही.
एक मिनिट.
आणि आम्ही तर अगोदर खाल्लेले आहे, तुम्ही पण खायला या.
आमची इथं एक नारळाचं झाड पण आहे.
एवढं जा ना घेऊन मग.
हा तो का साधा.
मुलांचं चाललेलं आहे वाळूवर खेळणं, बघू शकता तुम्ही. गावी आल्यानंतर एक छानसं वातावरण असतं, त्यामुळे सगळ्यांना एकदम सिटीतून बाहेर आल्यानंतर कसं असतं, एकदम मुलांना गावाकडचं वातावरण खूप आवडतं. त्यामुळे आता चालू आहे माझ्या मुलाचं आणि भाशी आहे ती, ते दोघं एकदम छानपणे वाळूवर. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि धन्यवाद.